बायकांनो, भारतीय संस्कृती स्पर्श सांगणारी नाही, स्पर्शाचं अंतर सांगणारी आहे. भारतीय संस्कृती त्याग सांगणारी आहे. भारतीय संस्कृती भोग सांगणारी नाही. म्हणूनच कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला खणा नारळांनी ओटी भरून सन्मानाने परत पाठवणारे शिवबा अजूनही गावागावात पूजले जातात. कारण आईने सांगितलं होतं, शिवबा राजयोगी म्हणून जन्माला आलेला आहेस, राजभोगी नाहीस. कानातनं मनात, मनातनं हृदयात प्रत्येक शब्द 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 इतका रुजत गेला, म्हणून प्रजेला जाणता राजा मिळाला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. एक आई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक प्रश्न विचारला होता. तुम्ही मुद्दाम तो प्रश्न लक्षात घ्या, त्याचं उत्तर पण फार सुंदर आहे. सर्वस्पर्शी आंबेडकर नावाच्या एका पुस्तकात मी तो प्रश्न वाचला. बाबासाहेबांना असं विचारलं की बाबासाहेब, मुलांच्या आणि मुलींच्या एकत्र शिक्षणाबद्दल तुमचं मत काय आहे? तेव्हा बाबासाहेबांनी असं उत्तर दिलेलं आहे, मुलांचं आणि मुलींचं एकत्र शिक्षण सुंदरच आहे, पण त्या शिकणाऱ्या मुलीला जाणीव असली पाहिजे आपल्याबरोबर शिकणारा मुलगा एक पुरुष आहे आणि ती त्याच्याशी मर्यादेने वागेल. आणि जेव्हा त्या मुलाच्या लक्षात येईल की आपल्याबरोबर शिकणारी मुलगी एक स्त्री आहे आणि तो तिच्याशी सन्मानाने वागेल, दोघांना एकमेकांच्या मर्यादा जेव्हा कळतात तेव्हा एकत्र शिक्षण सुंदरच असणार आहे, ते निखळ असेल, ते निरोगी असेल. फार सुंदर आहे ते शिक्षण. आज कसे वागतात मुलं कॉलेजमध्ये बघताय तुम्ही, आणि तुम्ही मोबाईल हातात आणून दिलेला आहे. मुलं नेटवर काय बघतात तुम्हाला कुणाला माहिती नाही. मुलं मोबाईलवर कुठले गेम डाउनलोड करतात तुम्हाला माहिती नाही. आईला काही कळत नसतं असं मुलांना वाटतं. माझ्या आईने मला स्पर्शाचं अंतर शिकवलंय. स्पर्शाचं अंतर हा भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. स्पर्शाचं अंतर हा भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. जेवढे प्रवचनकार, कीर्तनकार तुम्ही आज माझ्या समोर आहात, प्रत्येकाने आपल्या कीर्तनात हे स्पर्शाचं अंतर यापुढे सांगावंच लागेल. सगळ्या बायकांना विचार करा, पूर्वी मुलगी बाराव्या वर्षी मोठी व्हायची, तिचं लग्न पंधराव्या वर्षी केलं जायचं. मुलीला सांभाळण्याची आई वडिलांची जबाबदारी फक्त तीन वर्षांची होती. बाराव्या वर्षी शाणी, पंधराव्या वर्षी लग्न, विषय संपला. आता तुमची मुलगी नवव्या वर्षी मोठी होतीये आणि तिचं लग्न आपण तिचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर विसाव्या, बावीसाव्या, पंचवीसाव्या, सव्वीसाव्या वर्षी करतोय. तुमची मुलींना वाढवण्याची जबाबदारी, सांभाळण्याची जबाबदारी पंधरा वर्षांनी वाढलेली आहे. पंधरा वर्षांनी. आज तुम्हाला भीती नाही वाटत?
आज दोन वर्षाची मुलगी धोक्यात आहे, आज दहा वर्षाची मुलगी धोक्यात आहे, आज सोळा वर्षाची कॉलेजला गेलेली मुलगी सुखरूप परत येईपर्यंत आपल्या पोटात भीती आहे. म्हणून माझ्या आईने मला बजावून सांगितलं होतं, आता तू मोठी झाली आहेस. आपल्याकडे शेकहँड करण्याची पद्धत नाही आहे. आपण कधी हातात हात देत नाही कुणाच्या. नकारात्मक शक्ती आणि सकारात्मक शक्ती याचं ते भांडण आहे. आणि ज्या वेळेला नकारात्मक शक्तीच जास्त प्रभावी असतात, कारण आपली साधना कमी पडते, आपला नामजप कमी पडतो, आपण अजिबात देवाचं नाव काही जण दिवसभर घेत नाहीत आणि हातात हात दिल्यानंतर स्पंदनं वेगळी असतात, संवेदना वेगळ्या असतात. आपल्याकडे नमस्कार म्हणून वारकरी एकमेकांना नमस्कार करतात. तुझ्यातल्या चैतन्याला माझ्यातल्या चैतन्याचा एकमेकांचा नमस्कार, म्हणून ते नमस्कार आहेत आपल्याकडे. आपल्याकडे शेकहँड बिकहँड नाही आहे, आपण नाही करू शकत. परवा मी तीस वर्षाच्या मुलाला काउन्सिलिंग करायला पुण्यात गेले होते. सॉफ्टवेअर इंजिनियर असलेला मुलगा नोकरी सोडून घरात बसलाय आणि पबजी डाउनलोड केलाय मोबाईलला. दिवसभर पबजी खेळतो, दिवसभर पबजी. तो पबजी नावाचा गेम मोबाईलला डाउनलोड केला, त्याचा मेंदू काम करत नाही आता, त्याच्या मेंदूच्या संवेदना संपल्या. आज तो पबजी नावाचा गेम इतका मोबाईलला वाईट आहे. सगळ्या आईवडिलांनी लक्षात घ्या बाबा, शिकलेले जेवढे आईवडील आहेत, फार अवघड आहे आता हे. आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक धोका आता समजूनच घेतला पाहिजे. माझ्या आईने मला हे फार छान सांगितलं. माझी आई शिकलेली नाही आहे, शाळेत गेलेली नाही, तिला लिहिता वाचता येत नाही, पण माझी आई बुद्धिमान आहे. आज माझी आई एकोणनव्वद वर्षाची आहे, अजून तेवढीच कडक आहे. माझ्या आईला माझं इकडचं तिकडे काही झालेलं आवडत नाही, तिच्या शिस्तीतच वागायचं आहे. अजून वागते मी, काय बिघडलं? तिने मला कधी वाईट शिकवलेलंच नाहीये.